नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे वीस मार्च, वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहेत आमलकी एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं आहे. आमलकी एकादशीच्या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते. जे लोक आमलकी एकादशीचं व्रत करू शकत नाही त्यांनी या दिवशी आवळा आवर्जून खावा. यामुळे त्यांना आमलकी एकादशीचं व्रत जे आहे तर त्या व्रताचं पुण्य हे मिळत असतं. आमलकी एकादशीला आवळा एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. आवळ्याच्या वृक्षात भगवान विष्णूंचे वास्तव्य असते. या वृक्षाच्या प्रत्येक अंशात भगवंतांचे वास्तव्य आहे. या दिवशी आवळ्याचा वापर आणि आवळ्याच्या वृक्षाची यथासांग पूजा केली असता भगवान विष्णू प्रसन्न होतात असं आपल्या भाविकांची श्रद्धा आहे. श्रद्धेने का होईना पण लोकांचा निसर्गाशी संबंध यावा यासाठी सणावाराचे नाते भगवंताशी जोडले आहेत. यामुळे देवाचे आणि पर्यायाने निसर्गाचे महत्त्व अधोरेखित केले आहे. तसेच असं म्हटलं जातं की या आमलकी एकादशीचं व्रत जे आहे जो व्यक्ती करेल त्याला गोदानाचे पुण्य जे आहे तर ते मिळते आणि त्यामुळेच फाल्गुन शुक्ल पक्षातल्या एकादशीला आमलकी एकादशी असं म्हटलं जातं. असं म्हणतात की ब्रह्मदेवांनी जेव्हा सृष्टीची उत्पत्ती केली तेव्हाच त्यांनी आवळ्याच्या झाडाची सुद्धा उत्पत्ती केली. आवळा आयुर्वेदात अत्यंत पूजनीय स्थान प्राप्त करतो. आवळ्याचे अनेक फायदे सुद्धा आपल्याला माहीत आहे. जसे की सर्व नद्यांमध्ये पवित्र नदी म्हणून आपण गंगेला पाहतो, देवांमध्ये भगवान विष्णूंना पाहतो, तसंच आवळ्याच्या झाडाला सुद्धा शास्त्रामध्ये परमोच्च स्थान प्राप्त झाले आहे. हे झाड अनेक आयुर्वेदिक फायदे देऊन येण्याबरोबरच भगवान विष्णूंनाही हे झाड अत्यंत प्रिय आहे आणि म्हणूनच या एकादशीचं महत्त्व जे आहे तर ते अधिकच सांगितलेले आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण काही उपाय केले तर त्या उपायांचं सुद्धा निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या एकादशीच्या दिवशी तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. चहूबाजूने आपल्या घरामध्ये पैसा येऊ लागेल आणि हा पैसा आल्याने आपल्या घरातील दारिद्र्य आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, सर्व आर्थिक अडचणी या दूर होतील. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा का करायचा आहे, तर आपल्याला हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, किंवा ज्यांना सकाळी शक्य होईल त्यांनी सकाळी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. कारण की संपूर्ण दिवस जो आहे उद्या बुधवारचा, तर हा एकादशीच्या व्रताचा दिवस आहे. यामुळे या दिवस संपूर्ण दिवसामध्ये तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही सेवा करू शकतात आणि उपाय देखील तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये करू शकता. तर बघा, बऱ्याच वेळा आपण कष्ट मेहनत करतो परंतु आपल्याकडे पैसा हा येत नाही किंवा आलेला पैसा हा आपल्याकडे टिकत नाही. आपल्या हातातून जास्त पैसा खर्च होतो. ज्या ठिकाणी आपल्याला पाचशे रुपये खर्च करायचे असतात अशा ठिकाणी आपल्याकडनं हजार दोन हजार रुपये खर्च होतात. त्याचबरोबर कधीकधी आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु अशा काहीतरी अडचणी येतात की दुसऱ्या दिवशी आलेला पैसा हा संपूर्ण आपल्या घराच्या बाहेर निघून जातो. कधीकधी घरात भरपूर पैसा असतो परंतु सतत पैशांची टंचाई आपल्याला भासत असते, आर्थिक अडचणी आपल्यावरती येत असतात. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय खास करून आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करताना चिमूटभर हळद घालून तुम्हाला ही आंघोळ करायची आहे. यानंतर तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची तुम्हाला एकत्रित पूजा करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. ही वाटी तुमच्याकडे चांदीची असेल तर अतिशय उत्तम, चांदीची नसेल तुम्ही स्टीलची वाटी घेऊ शकता. यानंतर या वाटीमध्ये तुम्हाला तीन चमचे गंगाजल घ्यायचं आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये गंगाजल हे असतंच, म्हणून तुम्हाला तीन चमचे गंगाजल घ्यायचे आहेत आणि एक चमचाभर हळद तुम्हाला त्या गंगाजलमध्ये टाकून तुम्हाला हे मिक्स करायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्हाला तीन चमचे शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला एक चमचाभर हळद टाकून हे मिक्स करायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दोन लवंग घ्यायचे आहेत, ज्याला फुलं असतात अशा दोन फुलाच्या लवंग तुम्हाला घ्यायच्या आहेत, एक अगरबत्ती घ्यायची आहेत आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. तुळशीपाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुळशीला अगरबत्ती लावायची आहे. या दिवशी तुळशीला चुकूनही स्पर्श करायचा नाही, कारण माता तुळसी आपल्या हरीसाठी म्हणजे भगवान श्री हरी विष्णूंसाठी निर्जला व्रत करत असते आणि या व्रतामध्ये कुठलेही अडथळे येऊ नये, एकादशी व्रत जे आहे तर ते माता लक्ष्मीचं मोडू नये यासाठी आपल्याला तुळशीला हात लावायचा नाही, स्पर्श करायचा नाही, कुठल्याही प्रकारच्या वस्तू या अर्पण करायच्या नाही. तुम्हाला हा उपाय दुरूनच करायचा आहे. तर पहा, तुम्हाला अगरबत्ती लावायची आहे. यानंतर वाटीमध्ये तुम्ही हळद आणि गंगाजल जे घेतलेलं आहे तर ते तुम्हाला तुळशीच्या शेजारी ठेवायचं आहे.
यानंतर तुम्हाला दोन लवंगा ज्या आहेत तुम्ही घेतल्या आहेत, त्या लवंगा तुम्हाला तुळशीच्या मुळाशी माती जी असते तर त्या मातीमध्ये तुम्हाला खोचायची आहे. खोचताना तुम्हाला फुलं जी आहेत तर ती वरच्या साईडने करायची आहेत आणि तुळशीच्या झाडाला स्पर्श न करता तिच्या मातीमध्ये मुळापाशी तुम्हाला या दोन लवंगा खोचायच्या आहे. खोचताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला दोन लवंगा खोचायच्या आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता तुलसीला, माता लक्ष्मीला तुम्हाला तुमच्या घरातील सर्व पैशांच्या अडचणी दूर व्हाव्यात, पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे व्हावेत, घरातील दारिद्र्य हे नष्ट व्हावं अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला तुळशीला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. तुळशीला प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर स्वतःभोवतीच तुम्ही अकरा प्रदक्षिणा मारू शकतात. या प्रदक्षिणा करत असताना सुद्धा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, जी दिवे लागण्याची वेळ असते, लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्यावेळी तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा तुळशीपाशी लावायचा आहे. हा दिवा लावताना या दिव्याखाली मूठभर तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवून तुम्हाला तुळशीपाशी लावायचा आहे. सायंकाळी लक्ष्मी येते आणि जेव्हा तुम्ही हा दिवा तुळशीपाशी लावता तेव्हा साक्षात तुमच्या घरात माता लक्ष्मी ही प्रवेश करते आणि अखंड स्वरूपात तुमच्या घरामध्ये स्थायी राहते. यामुळे तुम्हाला हा उपाय आवर्जून उद्या एकादशीला करायचा आहे. दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला त्या वाटीमधलं गंगाजल आणि हळद हळद मिश्रित जे पाणी आहेत तर हे तुम्हाला तुळशीच्या मुळांना अर्पण करायचं आहे. असा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तसेच जर तुमच्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल, सतत आजारी राहत असेल किंवा स्वतः तुम्ही सारखे आजारी पडत असेल, सारखा दवाखाना तुम्हाला चालू असेल तर तुम्हाला एकादशी दिवशी काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला या कलशामध्ये एक चमचाभर हळद टाकायची आहे, त्याचबरोबर एक चमचाभर दूध टाकायचं आहे, कच्चं दूध. आणि तुम्हाला पाच झाडांची पाच पानं घ्यायची आहेत. प्रत्येकी झाडाचं एक एक पान घेऊन तुम्हाला त्या कलशात टाकायचं आहेत आणि हे पाणी तुम्हाला उद्याच्या दिवशी आवळ्याच्या झाडाला अर्पण करायचं आहे. असं केल्याने बघा व्यक्तीचे सर्व रोगराई ही नष्ट होते. त्याचबरोबर तुम्हाला हे आवळ्याचं फळ जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला सेवन करायचं आहे. जर तुम्ही आमलकी एकादशीला आवळ्याचं फळ हे सेवन केलं तर तुमचे कितीही जुने आजार, कितीही जुने रोग असतील तर ते तुमचे नक्कीच दूर होतील. यामुळे तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो आजारपण, रोगराई दूर करण्यासाठी नक्की उद्याच्या दिवशी करा. स्वतःसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात किंवा घरातल्या इतर व्यक्तींसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो नक्कीच करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.